जळगाव जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी गारपीट. रावेर तालुक्यात पाचशे नऊ हेक्टर केळीचे नुकसान, चोपडा तालुक्यात पिकांचे नुकसान. हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात अवकाळी पाऊस होतो आहे. यात जळगाव जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी गारपिटीसह पाऊस झाला आहे. शनिवारी रावेर तालुक्यात झालेल्या गारपिटीनंतर आज दुपारी चोपडा तालुक्यातील अनेक भागात गारपिटीसह जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. राज्यातील अनेक भागात दोन आठवड्यांपूर्वी अवकाळी पावसाने झोडपले होते. वादळी वाऱ्यासह गारपीट आणि जोरदार पाऊस झाला होता. यानंतर साधारण आठवडाभर तापमानात प्रचंड वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान हवामान विभागाकडून पुन्हा राज्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानंतर नांदेड, जळगाव जिल्ह्यातील काही भागात पाऊस होतो आहे. जळगाव जिल्ह्यातील सलग दुसऱ्या दिवशी गारपीट झाली आहे. दरम्यान आज सकाळी कडक उन्हाचे चटके जाणवत असताना दुपारच्या सुमारास अचानक ढगाळ वातावरण निर्माण झालं. यानंतर दुपारी दोन वाजण्याच्या सुमाराला पावसाला सुरुवात झाली. तर चोपडा तालुक्यातील अदावड धानोरा शिवारात गारपीट देखील झाली आहे. या गारपिटीमुळे शेतातील रब्बी हंगामातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.